वसई विरार नालासोपारा परिसरामध्ये अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट झालेला आहे. त्यामुळे जे आहे सर्वसामान्य नागरिकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत आहे. याचाच कुठेतरी रोष व्यक्त करण्यासाठी शिवसेना उबाटा गटाच्या वतीने प्रभाग समिती अ या कार्यालयासमोर गोट्या द्या आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे अनोखं अनोखं आंदोलन केलं असल्यामुळे एक चर्चेचा विषय ठरलेला आहे आणि प्रशासनाविरोधात तीव्र संतापाची लाट देखील पसरलेली आहे. नायगावच्या उमेळा गावातील सर्वे नंबर ब्याण्णव आणि त्र्याण्णव मध्ये परप्रांतीयांनी मोठ्या प्रमाणात अनधिकृत चाळी बांधकाम केल्याविरोधात शिवसेना उबाटा गटा आणि भारतीय विद्यार्थी सेनेच्या प्र वतीने प्रभाग समिती अ या कार्यालयासमोर गोट्यादा आंदोलन करण्यात आलेलं आहे. आंदोलनात मनपाच्या अतिक्रमण विभागातील निष्कर्ष अभियंते आणि उपायुक्तांना गोट्या गोट्या आणि पुष्पांचा पुष्प देऊन उपयुक्त सन्मान करण्यात आला आहे. प्रशासनाने बनावट तोडकाम हवा हवाल दिल्याचा आरोप करत दोषींवर कारवाई करावी असं अशी मागणी देखील आंदोलनकर्त्यांनी केलेली आहे. नेमकं या आंदोलनकर्त्यांनी काय मागणी केली आहे हे देखील आपण पाहूया.
आज Vasai विरार शहर महानगरपालिकेच्या प्रभाग समिती आय कार्यालयामध्ये बेमुदत ठिय्या आंदोलन आणि आपलं कर्तव्य पार न पाडणाऱ्या आणि केवळ वातानुकूलित कार्यालयांमध्ये गोट्या गोट्या खेळण्या खेळत बसलेल्या सर्व अधिकारी अभियंते यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे गोट्या द्या आंदोलन ठेवण्यात आलेलं होतं. गाव मोजे उमेळा प्रभाग क्रमांक सर्वे भूमापन क्रमांक त्र्याण्णव ब्याण्णव आणि त्र्याण्णव येथे फार मोठ्या प्रमाणावरती अनधिकृत चाळींचं साम्राज्य पसरलेलं आहे. ह्या हेच ह्या चाळी बांधण्याचं काम वसईतले हे उत्तर भारतीय आणि परप्रांतीय चाळ माफिया करत आहेत. त्याबद्दल पहिले मनसेने पण आंदोलन केलेलं होतं. त्यावेळी सुद्धा ह्या चाळी तोडण्याचं आश्वासन, लेखी आश्वासन तत्कालीन प्रभारी सहाय्यक आयुक्त गिल्सन गोन्साल्विस यांनी दिलेलं होतं. सहाय्यक आयुक्त निलेश म्हात्रे यांनी हे एक खोटं पत्र आम्हाला दिलेलं होतं, ज्यामध्ये लिहिलेलं आहे की आम्ही उमेळा गावच्या भूमापन क्रमांक त्र्याण्णव वरच्या सगळ्या चाळी निष्कासित केलेल्या आहेत, सगळी बांधकामं निष्कासित केलेली आहेत आणि यापुढे त्या ठिकाणी कोणतीही बांधकाम होणार नाही याची दक्षता विभागातर्फे घेण्यात येईल, हे लेखी दिलेलं आहे. आणि आज आमचा हा आरोप आहे की त्या ठिकाणी त्यांनी प्रत्यक्षात कोणतीही कारवाई केलेली नव्हती. त्या चाळींमधली एक वीट सुद्धा हलवण्यात आलेली नव्हती. फक्त आंदोलकांची दिशाभूल करण्यासाठी हे एक खोटं डॉक्युमेंट बनवण्यात आलेलं होतं.
निलेश म्हात्रेंना माहिती होतं की हे डॉक्युमेंट खोटं आहे, त्यांनी ते खोटं बनवलेलं आहे, बाळगलेलं आहे आणि त्याची त्याचा वापर हा का आंदोलकांच्या फसवणुकीसाठी केलेला आहे. त्यामुळे आम्ही आज उपायुक्तांकडे ही मागणी केली की यांना यांच्यावरती टोटल परत त्यांच्या निलेश म्हात्रेंवरती क्रिमिनल प्रोसिडिंग्स दाखल झाल्या पाहिजेत. आणि अनेक मुंबई उच्च न्यायालयाचे निकाल आहेत, सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आहेत, त्या त्यांच्यावरती सुद्धा चर्चा केली. एम आर टी पीची कलमं त्यांना दाखवली. आमचा असा आरोप आहे की ज्या नोटी ज्या जे दंड आणि दर दिवशीचे शंभर आणि दोनशे रुपये, बांधण्याचे दोनशे रुपये दंड आणि राहण्याचे दोन शंभर रुपये दंड असे जे M R T P act nineteen sixty nine प्रमाणे जे सरकारने दिलेले आहेत त्याची वसुली करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जवळजवळ महापालिकेचा अठरा कोटी रुपयाचा महसूल बुडालेला आहे.
तिकडे आता किती चाली आणि हे कोण लोक जे बनवतात आहे?
हे ह्याच्यामध्ये मेन जे बनवणारी लोक आहेत त्याच्यामध्ये प्रदीप लक्ष्मीधर सिंग, संजय राजदेव मिश्रा, सुभाष सहानी, यदुवंश दुबे, ऋषी कपूर शहाबली राजभर, रमेश धर्मराज सिंग, आनंद रामसू मिर मिरन यादव, मनोज गुप्ता भाजपचा का कार्यकर्ता आहे, हा त्या ठिकाणी एक चाळ माफिया म्हणून आहे. जितेंद्र पांडे म्हणून आहे, हा त्या ठिकाणी चाळ माफिया आहे. आणि आम्हाला एकच हे करायचं की सरकारमध्ये बसलेले सरकारी पक्ष जो आहे त्याचे कार्यकर्ते महाराष्ट्रभर काय सांगत फिरतायत आणि आज वसईमध्ये चाळ माफिया बनून फिरतायत. या सगळ्यांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. केवळ नोटिसांनी आम्ही थांबणार नाही आहोत, पूर पूर्णपणे गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ह्यांना जेलमध्ये ठोकलं पाहिजे आणि ह्यांच्यावरती M P D A act प्रमाणे झोपडपट्टी दादाची कलमं लावली पाहिजे, झोपडपट्टी गुंडाची कलमं लावली पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपायुक्तांपासनं सहाय्यक आयुक्तांपर्यंत आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी कारवाई केलेली नाही आहे या सगळ्यांवरती मुंबई हाय उच्च न्यायालयाचा जो निकाल आहे त्याप्रमाणे क्रिमिनल प्रोसिडिंग्स, डिसिप्लिनरी ॲक्शन सकट क्रिमिनल प्रोसिडिंग्स ह्या दा दाखल झाल्या पाहिजेत.